नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की हा तोडगा निघणार ह्याची आज सकाळीच मला ग्वाही होती. कारण जसं म्हटलं जातं की केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, तसंच हे पण म्हटलं जातं की मुंबईत देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ. जर का एवढा मोठा दिल्लीपासून चंदगडपर्यंतचा प्रवास जर का आपल्यासोबत असेल, सगळे जर का सोबत असेल, तर ह्याच्यावर निर्णय का होणार नाही? हा झाला एक भाग. दुसरा, आपण म्हणतो ना, लात मारेन तिथं पाणी काढेन, तसंच आपल्या लाडक्या शिवाभाऊंचं, म्हणजे आपले आमदार, लाडके आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचं कामच असं आहे आणि ते कामच बोलतंय आणि म्हणून आज ते त्यांच्या ह्या पदावर विराजमान झाले. मान्य आहे, पूर्वी पण बोललो आम्ही एक चूक केली त्यांच्या विरुद्ध उभा राहून, पण शिवाभाऊंना सांगू मी इच्छितो की कदाचित आम्ही उभारलो म्हणून आणखीन तुम्हाला थोडी मदत झाली असेल, तिकडची मतं इकडं आले असतील, वटेवर त्यात जायचं नाही मला. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांचा आणि माझा नारा एकच होता आणि जो खरा आज गरज आहे की शाश्वत विकास. शाश्वत. प्रत्येक शब्दात जर का तुम्ही प्रत्येक वाक्यात जर का भाऊंच्या बघितला तर मला जे करायचा आहे तो शाश्वत विकास करायचा आहे. आज मला कुठंतरी रस्ता चांगला करायचा आहे तर त्यांनी मला परवा दाखवलं.